पावसामुळे झालेल्या नुकसानीचे लवकरच पंचनामे होणार आहेत. मुख्यमंत्र्यांनी मदत व बचाव कार्याचे आदेश दिले. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात सध्या पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. शेती पिकांचे व खाजगी मालमत्तांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. काही ठिकाणी जीवितहानी देखील झाल्याचे दिसून आले आहे. नैसर्गिक आपत्तीला तोंड देण्यासाठी शासनाने कंबर कसली असून अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा आढावा घेऊन त्यासंबंधी पंचनामे करण्याचे आदेश देत असल्याचे ट्विट राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी केले आहे. तर मुख्यमंत्री फडणवीस यांनी आपल्या या ट्विटमध्ये काय म्हटले आहे ते आपण पाहू. तर मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या अधिकृत एक्स हँडलवर महाराष्ट्रातील अतिवृष्टीच्या परिस्थितीचा आढावा अशा प्रकारचे ट्विट करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मंत्रालयातील राज्य आपत्ती व्यवस्थापन कक्षात संपूर्ण राज्यातील पावसाच्या स्थितीचा आढावा घेतला. सर्व विभागीय आयुक्त, सर्व जिल्हाधिकारी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून यात सहभागी झाले. सर्व विभागीय आयुक्तांनी त्यांच्या विभागातील माहिती यावेळी सादर केली. निवारा केंद्रात राहणाऱ्या नागरिकांना भोजन, शुद्ध पाणी, पांघरून इत्यादी सोयी प्राधान्याने द्या असेही मुख्यमंत्र्यांनी यावेळी निर्देश दिले. रत्नागिरी, रायगड, हिंगोली येथे अधिक पाऊस झाला आहे. सतरा ते एकवीस ऑगस्ट या काळात अतिवृष्टीचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहेच. त्यामुळे यापुढच्या काळात देखील सतर्क राहण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिले. आतापर्यंत विविध घटनांमध्ये सात लोकांचा मृत्यू झालेला आहे. कोकणातील काही नद्यांनी धोका पातळी ओलांडली आहे. जळगावमध्ये नुकसान अधिक आहे. आलमटीबाबत सातत्याने कर्नाटक सरकारशी सुरू चर्चा सुरू आहे. सध्या धोका नाही, पण यंत्रणा सतर्क ठेवण्याचे आदेश मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिले आहेत. मुखेडमधील परिस्थिती आता नियंत्रणात आहे. विष्णुपुरीकडे लक्ष देण्यास सांगण्यात आले आहे. छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये आठशे गावे बाधित आहेत. गडचिरोली जिल्हा प्रशासन परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. अकोला, चांदूर रेल्वे, मेहकर, वाशिम येथे आता परिस्थिती पूर्वपदावर येत आहे. विदर्भामध्ये जवळपास दोन लाख हेक्टरवर नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. मुंबईमध्ये आज सकाळपासून आठ तासात एकशे सत्तर मिलीमीटर पाऊस झालेला आहे. चौदा ठिकाणी नाल्याचे पाणी तुंबलेले आहे. वाहतूक प्रभावित झालेली आहे. त्याचबरोबर मेट्रो वाहतूकसुद्धा आता हळूहळू सुरळीत होत आहे. मुंबईत पुढचे दहा बारा तास महत्त्वाचे आहेत, त्यामुळे काळजी घेण्यास प्रशासनाला सांगण्यात आलेले आहे. सध्याचे पावसाचे अंदाज लक्षात घेता प्रशासन व अधिकाऱ्यांनी सतर्क राहावे. नागरिकांना एस एम एस पाठवताना त्यात नेमकी वेळ नमूद करावी.
कारण आता अनेक वेळेस मोबाईलवर एस एम एस येत आहेत, परंतु पुढील तीन तास, पुढील चार तास अशा प्रकारचे सतर्कतेचे इशारे आहेत. परंतु मुख्यमंत्र्यांनी आता सांगितले आहे की नेमकी वेळ त्यामध्ये नमूद करावी. येणारा प्रत्येक अलर्ट गांभीर्याने घ्या असे निर्देश देखील त्यांनी दिलेले आहेत. नागरिकांनी सुद्धा स्वतःची काळजी घ्यावी असे आवाहन त्यांनी केले आहे. तातडीने मदत देण्यासाठी मंत्रालयापर्यंत येऊ नका, तु तुम्हाला निधी आणि अधिकार देण्यात आले आहेत. घरांच्या पडझडीसाठीची मदत देण्यासाठी सुद्धा स्थानिक पातळीवर अधिकार देण्यात आले आहेत. यासाठी निधीची कोणतीही कमतरता नाही. पंचनामे योग्य प्रकारे करा, त्यासाठी वरिष्ठांनी लक्ष घालावे असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिले आहेत. धोका पातळी वाढण्यापूर्वी तात्काळ अन्य राज्यांशी संपर्कात राहा. जेथे दरडी कोसळण्याच्या घटना घडतात तेथे आपली आपत्कालीन यंत्रणा कार्यरत ठेवा अशा प्रकारचे देखील निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहेत. एकूणच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे ट्विट करून अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या आपदग्रस्तांचे नुकसानीचे पंचनामे केले जातील अशा प्रकारचे निर्देश दिले आहेत. प्रशासनाकडून हे पंचनामे तात्काळ व्हावेत व जेणेकरून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना लवकर मदत मिळेल. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमचे काही प्रतिक्रिया असतील तर कमेंटमध्ये सांगा. अशाच प्रकारच्या अद्ययावत माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.